जय बोध पीतांबर कैवर वंदना वक्रतुंड
माऊले निडळावरी कर. तनय, हे तनय, असं उतरतोस ना तसं चढायचं पण आहे. नमस्कार मित्रांनो, आज दिवस आहे विसर्जनाचा, म्हणजे आज बाप्पाचा आपला सातवा दिवस आहे. आज विसर्जन होणार आपल्या बाप्पाचा आपल्या. आणि पब्लिक भाई काल रात्री कुठे गेलेले, एवढे लेट आले तुम्ही काल? अरे लेट आले तुम्ही.
ते काल काय शुभमला ओके स्मित मिळत नव्हतं रात्री.
<laughs> ओके, सुमितला भेटला नाही तू?
ओके सुमितला नाही भेटलो, तो शुभमला लय भेटत होता, बरं आहे शुभमला भेटत होता. नाही भेटलो.
काय मग तू काय काल झोपत होता काय?
हे आम्ही गेलेलो ट्रॅव्हलिंगला, इकडून मी खूप दमलो.
टूरला गेलेले.
हा, गाडी खूप चालवली ना मी. नाही काय, नुसता बसून होता बाजूला.
मी झोपलेलो होतो.
झोप, मला झोप येत होती मग.
हो, तू काय कर पुरणपोळी आणि काय चहा पितोय? अच्छा चला, आत्ताच आपल्याला आता थोड्या वेळात आरती करायची आहे.
तो बोलतो ऑमलेट बिमलेट काय देत नाही. तो बोलतो
मग आरती करून आपल्याला
तो तो बोलतो ब्रेकफास्टला काय तुम्ही ऑमलेट वगैरे असं ओट्स वगैरे काय देत नाही मला, पुरणपोळी वगैरे खायला लागते.
हो, तू येते ना देवळात? देवळात येते ना तू? या चला, आता आरती बिरती झालं, आपल्याला जायचं आहे खालती वाघजाईच्या देवळात ना. कसं जायचं? हा हे बघ, हे बघ चालू आहे बघ, बाप्पा इथं दिसतोय.
घे चल, घे चल आरती घे चल,
चला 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 चला.
चल आरती घे चल.
कोटी कुंकुम शोभतो बरा फुले चंद्री घागरिया. जय देव जय देव जय बोध पीतांबर कैवर वंदना वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा हट्टाये सदना संकटी पावावे निर्भावी रक्षावे तुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन.
माझे माऊले ए यो विठ्ठले माझे माऊले, निडळावरी कर, निडळावरी कर, घेऊन वाट मी पाहे, वाट मी जनभावे वाळन त्वमेव मा त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या सगळं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा करामा करोमि यत्नं समर्पयामि नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण वासुदेव हरी. आता आम्ही चाललेलो आहे वाघजाई देवळात. राशी आमची झोपली, ती मगाशी रडत होती म्हणून ती झोपून गेली. आता आम्ही चाललेलो आहे. नारळ बिरळ घेतलेला पद्धतशीर आणि भाई पब्लिक येते आपण. हा, हे बघा, हा पद्धतशीर. चला हळूहळू इथूनच आपल्याला परत यायचं आहे, माहिती आहे का? इथूनच नंतर गणपती विसर्जन केलं ना, इथूनच वरती परत यायचं. थांब, तनयची मजा आहे. तनय, तनय, रस्ता बघून ठेवा इथून.
वरती येशील ना? थोडं थोडं वरती येशील का?
देविका, देविका, हा कोणाशी तरी बोलतोय. हा बघ, फुल कान लावून आहे मगाचपासून.
आणि सोबत बोलतो.
ॲनी आहे. देविका, व्लॉग बघशील तेव्हा शिव्या घाला. हा, थोडं सावकाश यायला लागतं भाई इथून.
बघा, नाही तर पडाल.
बघा, नाही तर पडाल. आमचं वाघजाई मंदिर आहे खाली. दरवर्षीप्रमाणे यावं लागतं. तनय, हे तनय, असं उतरतोस ना तसं चढायचं पण आहे.
हे भाई, क्लिअर आहे आता मी.
<laughs> क्लिअर आहे.
अभी दिल दिल लोहे का है भाई.
दिल लोहे का बना है.
लोहे का दिल है अभी.
अच्छा.
धावू पण शकतो आता तो.
नाही, तेच बोललो तनयला, बोललो आता उतरायचं तसं चढायचं पण आहे.
यांनी ब्लॉक केला पाहिजे. शुभम, तू ब्लॉक केला पाहिजे होता माहिती का?
हा.
मी ऍडमिट होतो तेव्हा, मी ऍडमिट होतो, तू येऊन ब्लॉक केला पाहिजे होता. लोकांना तिथे संदेश भेटला असता, गरम माराही नाही,
लोक इन्स्पिरेशन भेटलं असतं. हे भेटलं असतं काय ते
इन्स्पिरेशन भेटला असता भाई त्यांना,
चला,
इन्स्पिरेशन पण भेटलं असतं आणि
मोटिवेशन भेटलं असतं की नाही भाई आईच्या गावात हा भाई चप्पल काढून चालू का?
सुंदर असं कोकण आमचं, तुमच्या मनाला भावून जाईल. किती शब्द मधुर निघतात माझे आज. View view view, proper view. एकदम झाडाझुडपावर वसलेलं आमचं देऊळ आहे. हा, इथून इथून श्री वाघजाई देवी भोम म्हणजे भोम भोम भोम. इथेच ठेव नारळ. ठीक आहे,
इथेच ठेवायचं आहे.
खाली ठेव. हे आमचे देव आहेत आतमध्ये. आता आम्ही आलेलो आहे उमरेश्वर मंडळ मंदिरात. खोल ते खोल, हां खोला खोला, आपलंच आहे मंदिर आहे बाई. पद्धतशीर आवाज बघाय कडक. चला पकड रे व्हिडिओ काढ.
बरं इथूनच काढू ना.
ती भालू कशी बसली लाईटीवर.
कसला आवाज आला रे?
कोणी नाही. ठीक आहे, चला. समर्थ श्री स्वामी समर्थ. बंद है, लॉक है भाई. देख भाई व्यू, व्यू देख भाई, व्यू व्यू खतरनाक व्यू है, खतरनाक एकदम. तर नाही तुला सांगतो इथे एक काय काय. ते कात्रोळ आहे तिकडे, तिकडे खाली, इकडे खाली कात्रोळ आहे पूर्ण.
कातुरवाडा.
कात्रोळ, कात्रोळ अभिचं गाव.
अच्छा.
हां, आणि इथे आपला डायरेक्ट पोसरा दोनवली म्हणून त्या साईड आहे.
हा रस्ता कापल्यात जातो का पुढे?
हां, व्ह्यू पद्धतशीर आहे ना इकडे, थंड हवा. झूम होतं का तेवढं? नाही होतं, जास्त नाही झूम होत. जस्ट आमचं जेवण बिवण झालेलं आहे मस्त. मॅडम बाई झोपलेल्या आहेत पद्धतशीर एकदम. विसर्जन नाचायचं ना म्हणून मॅडम झोपलेल्या आहेत. आणि आत्ताच विसर्जन तयारी सुरू झालेली आहे. डीजे बीजे लागलेला आहे, म्हणजे सेटअप चालू आहे इथं. आणि आपलं पण गणपती विसर्जन सुरू तयारी सुरू करून जाईल थोड्याच वेळात. बाप्पा आता गावाला झाला त्यांचा परत. चला, बघत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये असेच पुढे पुढे अजून भरपूर काय काय मजा आहे, मजा आहे, फुल मजा आहे, तमाशा.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया मंगल मूर्ती.
बघ ना.
मोरया, मोरया, लवकर या. जय देव, जय देव. आपण दरवर्षी जय पांची बाप्पा करा. तो बरा रुंजून ते ना पोरे चरणी गागरिया. जय देव, जय देव. मंगल नाही दास रामाचा अगदी तिकडून आलाच वाटतं.
मोबाईल आहे हातात.
पावसाला पण मध्ये झाला. जराशी बघू द्या आता. ए बाबू,
हो, छत्री आईंकडे आहे.
ही बघा, ही बघ. अगं त्या ओरडला. हा, त्या ओरड.
ओ प्रशांत काका, हा पाठ.
अरे दोन तीन घे माती त्यात, अशी धुवून घे खडे दोन तीन.
आहे पाऊस. हो. पिल्लू, हात अवघडला माझा.
सोड. हे सावकाश. ही का ओढते?
तिला पकडायची तुमच्या सोबत. काय आलं?
माती चिकटले.
ए, वाकू नको आई, तिला पकडा.
जस्ट आम्ही फ्रेश बी झालेलो आहे, गणपती विसर्जन करून आलेलो आहे. आता निघायची तयारी आहे सगळ्यांची. देविका गाडी चालवणार आहे आज, देविका आणि श्रद्धा. हां, दोघं गाडी चालवणार आहे. आपण तिघं पाठी झोपूया मस्त, हा?
गोव्याला जायचा प्लॅन आहे आमचा.
नाही, आपण तिघं पाठी मस्त झोपूया, दोघी गाडी चालवतील.
एक तासात मुंबई.
हम्म?
एक तासात मुंबई.
अच्छा, कुठून खाला खड्ड्यातून येणार आहेस?
सकाळी तुम्हाला मुंबई दिसणारच नाही.
एक मिनिटात मुंबई.
एक मिनिटात.
आमचा बाप्पा पण गेलेला आहे. कसं खाली खाली वाटतंय? कच्चं नाही, कसं खाली खाली वाटतंय बघा. चला, आम्हाला पण थोड्या थोड्या आता निघायचं आहे. प्रांशीबाई रेडी आहे. प्रांशी पळेल तर मी चालवणार गाडी आज.